नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
निपाणी तालुका प्रशासनाने मला न्याय द्यावा. मानकापूर ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांची निपाणी तालुका प्रशासन आणि पोलीस प्रशासनाकडे आग्रहाची मागणी. मी मानकापूर गावचा एक सर्वसामान्य शेतकरी आहे. मात्र माझ्या शेताला लागून असणारे शेजारी माझ्या शेतातील ऊस पीक असू दे, सोयाबीन असू दे, तंबाखू असू दे, या पिकांच्यावर जाणून बुजून औषध मारून पीक पूर्णपणे करपवून टाकतात. तसेच माझ्या शेतातील तंबाखूचे पीक व इतर पीक उकडून टाकतात. असे अनेक वेळा घडले असून आता सध्यासुद्धा माझे तंबाखूचे पीक उकडून टाकून ऊसावर औषध फवारणी केली आहे. याबद्दल मी रीतसर पोलीस प्रशासनाला माहिती दिली असून पोलीस प्रशासन व तालुका प्रशासनाने माझ्या तक्रारीची ताबडतोब दखल घेऊन मला या सर्व लोकांच्यापासून व पिकाला संरक्षण द्यावं. पीक का उपडला म्हणून मी जाब विचारला गेल्यावर माझ्या अंगावर धावून येतात, माझ्या कुटुंबियांच्या अंगावर धावून येतात. असे अनेक वेळा घडले असून वारंवार असा या लोकांच्याकडून मला त्रास होत आहे. येत्या आठ ते दहा दिवसात या प्रकरणाचा छडा लावून सदर लोकांच्यावर कारवाई करावी, अन्यथा मी चिकोडी असिस्टंट कमिशनर यांच्या ऑफिससमोर आमरण उपोषण करणार आहे, असे मानकापूर ग्रामपंचायत सदस्य श्री राजू कुंभार यांनी सांगितले. हिरकणी न्यूजकरिता कर्नाटक संपादक बबन जामदार.
आपल्या हिरकणी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.